नमस्कार. काही झालं तरी रागिणी जामिनावर सुटलेलीच असते आणि जामिनावर सुटल्यानंतर ती महाजनांच्या घरात येते. अजिबात तिला लाज वाटत नाही. तेवढ्यात मात्र राजाराम काका तिच्यावरती खूपच चिडलेले असतात. त्यामुळे राजाराम काका रागिणीला घरात शिरून तर देतच नाहीत. त्याच वेळेला रागिणी भूमीला बोलते, भूमी तू मला उद्ध्वस्त केलंस, तू माझ्यावरती नको नको ते आरोप केलेस, माझ्यापासून माझ्या मुलाला तोडलंस. त्याच वेळेला आकाश रागिणीला बोलतो, बस झालं, अगं तुझ्यासारखी बाई बघितली नाही मी. अगं एवढी सगळी कारस्थानं केलीस, एवढं सगळं केलंस तरी सुद्धा तरी सुद्धा तू माझ्याशी अशा पद्धतीने बोलतेस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता खरं सांगायचं तर मी तुझ्यापासून कधीच बोलणार नाही. आता बस कर आणि इथना आता आत्ताच्या आता निघून जा, नाहीतर मी स्वतः तुला हकलून लावेन. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश तुला काय करायचंय ते कर, तुझं माझ्यावरती प्रेमच नाहीये का आकाश? इतक्या लवकर तू तुझ्या आईवरचं प्रेम विसरलास? त्यापेक्षा तू माझा गळा दाब आणि माझा जीव घे. अरे कशाला लोकांची बोलणी खायला लावतोस, कशाला लोकांचे टोमणे ऐकायला लावतोस, कशाला लोकांकडून मला चपलांचा हार गळ्यात घालायला लावतोस? त्यापेक्षा तू माझा जर का गळा दाबून जीव घेतलास ना तर बरं होईल. अरे स्वतःच्या लेकाच्या हातून मेले असं मन शांत तरी होईल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, बस झाली तुझी नाटकं बंद कर आणि तुझ्या या नाटकांना मी काही भुलणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी कधीच काहीच बोलणार नाही. यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आत्ताच्या आता तू इथना चालता चालती पड. तेव्हा लगेच रागिणी बोलते, नाही जाणार मी, मी इथेच थांबणार, तुला काय करायचंय ते कर. तुला मी नको आहे ना तुझ्या आयुष्यात तर माझा जीव घे, माझा जीव घेऊन मला एकदाच मोकळं कर, तुझ्या आयुष्यातून मला बाजूला काढून टाक. मी तुझ्या आयुष्यात कधीच परत एंट्री करणार नाही. तुझ्या आयुष्यातून मी कायमचं निघून जाईल. मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि काही झालं तरी सुद्धा यापुढे मी तुझ्याशी कोणताही संवाद ठेवणार नाही. आता विषय समाप्त. आता काही झालं तरी आकाश मी इथून जात नाही म्हणजे नाही, असं रागिणी ठणकावते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आता तुला निघावंच लागेल. आणि तो तिच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत बाहेर काढतो. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुम्हाला कळत नाही का हो, कशाला भीक मागताय नसती? अहो तुम्हाला ही भीक नाही पडणार तुमच्या पदरात. अहो तुम्ही ज्या मुलावरती माया केली, ज्या मुलाला माया लावली, तो मुलगा तुमच्यापासून कायमचा दुरावलाय, तो मुलगा तुमच्यापासून कायमचा दूर गेलाय.
खरं सांगायचं तर आता बस झालं. आता तुमची सगळी कारस्थानं सर्वांच्या समोर आले, त्यामुळे कितीही काही झालं तरी सुद्धा तुमच्या कारस्थानांचा पर्दाफाश झालाय. तुमचा मुलगा तुमच्यापासून दूर गेला, तुमचा नवरा तुमच्यापासून दूर गेला, तुमची आई तुमच्यापासून दूर गेली, तरी सुद्धा तुमचा माज काही केला नाही. रागिनी पटवर्धन, अहो बस करा, अहो हा नसता शहाणपणा करू नका. स्वतःची पाप स्वतःच्या तोंडाने कबूल करा. रागिनी पटवर्धन, तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. तुम्ही जी पापं केलेत ना त्या पापातून तुम्हाला मुक्ती नाही. तुम्हाला वाटत असेल तुम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहात, पण नाही हो, तुम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाही. आणि तसं पण बोलायला गेलं ना तरी जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं. तसंच तुमचं आहे, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तुम्ही कायम तशाच वागणार जशा आहात तशा. यापुढे तुमचा या घराशी संबंध संपला तेव्हा रागिणी भूमीवरती धावून जाते, तेव्हा मात्र आकाश रागिणीच्या झिंजा पकडतो आणि रागिणीला फरफटत बाहेर नेऊन फेकतो आणि रागिणीला बोलतो, माझ्या भूमीवरती धावत जायची हिंमत करायची नाही. जर का माझ्या भूमीवरती धावत जाऊन तिच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला आयुष्यातून संपवेल, तुझा जीव घेईन आणि तुला उद्ध्वस्त करेन. मग मला फासावरती लटकायला लागलं ना तरी सुद्धा चालेल, पण मी मात्र तुला सोडणार नाही, तुला संपवून टाकेन. हे ऐकून मात्र रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. रागिणीला काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच भूमी मोठ्याने बोलते, आकाश सोड, अरे तू का स्वतःचे हात घाण करतोयस? अरे या बाईने स्वतःच्या कृत्याने करूनच दाखवलेलं आहे की किती खालच्या पातळीला जाऊन वागू शकते. या बाईची आपल्या आयुष्यात काही गरज नाही. ही बाई आपल्यासाठी अजिबात महत्वाची नाही. काही झालं तरी या बाईला आपल्या आयुष्यात जागा देऊ नकोस. आता संपव विषय आकाश, कारण काही झालं ना तरी सुद्धा आता यापुढे आपल्या आयुष्यात या बाईला स्थान नाही एवढं मात्र नक्की. तेव्हा राजाराम काका स्वतः हात जोडतात आणि म्हणतात, रागिणी अगं का तू मुलांना त्रास देतेस? का रागिणी तू मुलांच्या आयुष्यात लुडबुड करतेस? त्यापेक्षा तू मुलांच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तसं जर का केलंस तर बरं होईल. जर का तू मुलांच्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस तर मुलांना त्रास सुद्धा होणार नाही. तेव्हा रागिणी बोलते, राजाराम तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा मला कंटाळलात, तुम्हाला सुद्धा माझी गरज नाही. तेव्हा राजाराम काका बोलतात, तुझ्यासारख्या कैदासिनी सोबत राहण्यापेक्षा मला तुझ्यासोबत राहण्यात इंटरेस्टच नाही.
तुझ्यासारख्या कैदानी सिनी सोबत राहण्यापेक्षा मी आयुष्यभर एकटा राहीन. आणि तसंही रागिणी, तू कधी मला आयुष्यात साथ दिलीस? तू स्वतःच्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलंस, तू स्वतःच्या नवऱ्याला भेटायला सुद्धा जेलमध्ये आली नाहीस, त्याच्यावरती नको नको ते आरोप केलेस आणि तुझ्यासारख्या बाईसोबत मी संसार करू हे कधीही शक्य नाही. तुझ्यासारख्या बाईसोबत संसार करण्यापेक्षा माझी बायको मेली असं मी स्वतःला समजवेन आणि कायम मी एकटा राहीन. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसलेला असतो आणि रागिणीच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. त्याच वेळेला अभिजित बोलतो, वाह वाह बाबा वाह, आजपर्यंत आईमुळे तुम्ही या घरात राहिलात, आजपर्यंत आईमुळे ताट मानेने जगलात, पण आज मात्र जेव्हा आईला तुमची गरज होती तेव्हा मात्र तुम्ही तिचा हात सोडला. तेव्हा राजाराम काका बोलतात, ए अभिजित, तू नको सांगूस, मी जरी या घरात राहिलो असलो तरी सुद्धा स्वबळावरती मी राहिलोय, मी सगळी कामं केले, मी स्वतःच असं काहीतरी निर्माण केलंय, म्हणून मी म्हणून मी या घरात होतो टिकून. पण आता मात्र विषय झाला समाप्त. मला कोणत्याच गोष्टीमध्ये बोलायचं नाही आणि कोणत्याच गोष्टी तुमच्याजवळ शेअर करायच्या नाही. जे काही होईल ते होईल, लवकरात लवकर तुम्हाला माझ्यापासून लांब करायचं आहे आणि तुम्ही प्लीज इथून निघून जा, परत मला तुमचं तोंड सुद्धा बघायचं नाही. तेव्हा मात्र रागिणी बोलते, मी जाणार नाही, मी इथेच बसणार, तुम्हाला जर का माझी गरज वाटली तर तुम्ही मला आत घ्या. तेव्हा आकाश बोलतो, आत्या आता बस कर, नाटकं खूप झाली तुझी, कारण तुझ्या या नाटकांचा मला कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर तुझ्यासोबत राहण्यापेक्षा मी माझं आयुष्य संपवेन. आणि खरं सांगू का, मला आता इंटरेस्टच राहिला नाही कोणत्या गोष्टीत. तेव्हा मात्र रागिणी खूपच रडवेली झाल्यासारखी दाखवते. आकाशने दरवाजा बंद केलेला असतो. त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश चल, अजिबात काळजी करू नकोस, ती बाई तुला त्रास देण्यासाठी फक्त हे सर्व करते, बाकी काही नाही. तेवढ्यात मात्र अभिजित रागिणीला बोलतो, आई कशाला स्वतःला त्रास करतेस, या घरात आता तुला काडीची किंमत नाही, आपण चल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अभिजित तू नको काळजी करूस, मला माझ्या मुलावरती विश्वास आहे. नालायक सारखी रागिणी तिथे बसून असते, तिला अजिबात लाज नसते. तिने स्वतःच्या भावाचा खून केलाय, तिने भूमीला मारण्याचा प्रयत्न केलाय, रघु काकांना मारलं, हे सगळं सत्य समोर येऊन सुद्धा रागिणी मात्र कुत्र्यासारखी बाहेर बसूनच असते. तेव्हा मात्र रागिणी स्वतःशीच म्हणत असते, आकाश मला खात्री आहे तू मला घरात घेणार म्हणजे घेणार.
पण आता मात्र विषय झालाय समाप्त, मी इथून हलणारच नाही. अभिजित बोलतो, आई कशाला हट्ट करते, चल ना. पण रागिणी मात्र काही केल्या तिथून हटायला तयार नसते. तिने स्वतःशी पक्क केलेलं असतं, काही झालं तरी ती तिथून हलणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश रागिणीला माफ करेल की खरोखर रागिणी तिथनं स्वतःहून निघून जाईल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.